नमस्कार. इकडे माही ही सीमाला म्हणते, मला ना पार्लरमध्ये जायचं आहे. तेव्हा सीमा म्हणते, नाही, तुला एकटीला मी आता कुठेही पाठवणार नाही. तू सगळ्यांना पूर्ण करामती करून ठेवतेस. तुझ्यासोबत मी नैनाला पाठवणार, नैनाला घेऊन जा. तेव्हा माही म्हणते ठीक आहे. माही खुश होते पार्लरला जायला भेटणार म्हणून. किती दिवसांनी ती पार्लरला जाणार असते. मग नैना आणि माही या पार्लरला जाण्यासाठी बाहेर पडतात. तेव्हा बाहेर त्यांना वाटेत पार्वती आजी भेटते आणि पार्वती आजी म्हणते, कुठे जाताय तुम्ही? तेव्हा नैना म्हणते, हिला पार्लरला जायचंय, पार्लरला चाललो आहोत. तेव्हा लगेच पार्वती आजी म्हणते माहीला, काय ग, तुझ्या तू त्या आईला चांगलंच फसवलं आहेस, तुझ्या त्या सावत्र आईला. तेव्हा लगेच माही म्हणते, ती चांगली नाही आहे, ती कशी बाई आहे ना मला चांगलं माहीत आहे. तिने खूप मला त्रास दिला आहे, माझे अकाउंट सगळे ब्लॉक केले, मला धड खायला द्यायचं नाही, तिचं माझ्यावर अजिबात प्रेम नाही, ती हे सगळं प्रॉपर्टीसाठी करते, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, ती तिला तिच्या नावावर हवी आहे. मी एकदा सही केली की सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर झाली आणि तिच्या नावावर झाल्यावर प्रॉपर्टी ती मला मारून टाकेल, ती माझा जीव घेईल, म्हणून मी तिच्याकडे जात नाहीये. तेव्हा मागून लगेच माहीच्या खांद्यावर देविका हात टाकते आणि माही मागे वळून बघते, त्या समोर देविका असते. माही घाबरते. देविका म्हणते, माही तू? आता मात्र माही खूपच घाबरलेली असते आणि पार्वती आजी नैना तिथे असतात. तेव्हा देविका म्हणते माहीला, तू कितीही रूप घे ग, तू कितीही रूप बदल, सोंग घे, पण मी तुला ओळखणारच. तू माही आहेस. आत्ताच्या आत्ता घरी चल आणि प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या कर, नाहीतर मी तुला इथेच मारून टाकेन. तेव्हा माही घाबरते. पार्वती आजी पुढे येते आणि देविकाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, मारून टाकेन काय, ही काय तुमची माही नाही तर आमची रमा आहे, ही आमची रमा आहे, बघा हिने साडी नेसली आहे, ही आमची रमा आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, नाही नाही, ही तुमची रमा नाही, तुमची रमा ॲक्सिडेंटमध्ये गेली आहे, मला माहीत आहे, ही आमची माही आहे, मी हिला घेऊन जाणार म्हणजे जाणार. तेव्हा नैना पुढे येते आणि म्हणते, कसं घेऊन जाणार, ही आमची रमा आहे, तुम्ही असं तिला नेऊ नाही शकत. तेव्हा पार्वती आजी म्हणते, बस ग गाडीत, ही कशी तुला हात लावते ना मी तेच बघते. आणि माही जाऊन धावत गाडीत बसते आणि लगेच गाडी घेऊन ती लोकं निघून जातात. इथे देविकाचा आता परत प्लॅन फसलेला असतो, तिच्या हातातून माही ही निसटून गेलेली असते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.